नमस्कार, S Prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्या मुलांनी शिकून मोठं व्हावं हे प्रत्येक आईवडिलांचं स्वप्न असतं. यासाठी काही आईवडील आपल्या मुलांना कागदी ज्ञान देतात, मात्र संस्कार देण्यात कमी पडतात. अशी संस्कार कमी केलेली मुलं पुढं जाऊन गुन्हेगार होतात. अशीच घटना नागपूर शहरात घडली आहे. संस्कार कमी असलेल्या मुलानं जन्मदात्या आईवडिलांचा निर्घृण खून केला आहे. कारण होतं आईवडिलांनी त्याच्या करिअरवर लक्ष देण्यासाठी सांगितलं आणि नाहीतर शेती करायला सांगितली. हा राग मनात धरून पोटच्या मुलाने जन्मदात्या आईवडिलाला संपवलंय. इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्याने आपल्याच आई वडिलांची हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार नागपूरमध्ये घडला आहे. चार ते पाच दिवसापासून या दोघांचेही मृतदेह घरातच पडून होते. आई वडिलांनी स्वतःचे जीवन संपवल्याचा बनाव केला, पण तो पोलीस तपासामध्ये मुलाचं बिंग फुटलंय. घरामध्ये मृतदेह असल्याची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले, तेव्हा त्यांना त्या ठिकाणी रक्त दिसून आलं. त्यामुळे पोलिसांचा संशय बळावला आणि त्यांनी हत्येच्या दिशेने तपासाला सुरुवात केली. मुलाची कसून चौकशी केली असता आपणच आई वडिलांची हत्या केल्याचं मुलाने कबूल केलं आहे. मृत वडिलाचे नाव लीलाधर तर आईचं नाव अरुणा डाखोळे असं आहे. अरुणा डाखोळे या प्राथमिक शिक्षिका आहेत तर वडील टेक्निशियन आहेत. मुलगा उत्कर्ष डाकोला हा इंजिनिअरिंगचा विद्यार्थी आहे. उत्कर्षने सव्वीस डिसेंबरला आईची हत्या केली. त्यानंतर बाहेर असलेले वडील घरी यायची वाट पाहिली आणि वडील घरात येताच त्यांना चाकूने सपासप वार करत त्यांनाही संपवलं. नेमकी आई वडिलांची हत्या का केली हे आपण जाणून घेऊयात. उत्कर्ष मागच्या सहा वर्षापासून इंजिनिअरिंग करत होता, पण त्याचे पेपर राहत होते म्हणून आई वडील त्याला दुसरं काहीतरी करण्याचा सल्ला देत होते. याचा राग उत्कर्षला आला होता आणि त्याने आई वडिलांची हत्या केल्याचं प्राथमिक तपासात समोर आलंय. आई वडिलांनी हत्या केल्यानंतर उत्कर्ष बहिणीला कॉलेजमधून घरी न नेता काकाकडे घेऊन गेला. बहिणीला हत्येबद्दल कळू नये म्हणून उत्कर्ष बहिणीला पाच दिवस घरी येऊ देत नव्हता. आई वडील मेडिटेशनसाठी बेंगळूरला गेल्याचं सांगत होता. या प्रकरणाचा तपास पोलीस करत असून उत्कर्षने ही हत्या एकट्याने केली का आणखी कुणी याचा शोध पोलीस घेत आहेत.